कोतवाली पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर 987/2025. हा गुन्हा BNS 2000 कलम 316(2) आणि 3(5) प्रमाणे दाखल आहे. याच्यामध्ये जो सराफ बाजार आहे कोतवाली परिसरातील, त्या सराफ बाजारातील एक सराफ आहेत कृष्णा जगदीश देडगावकर यांनी फिर्याद दिलेली आहे आणि त्यांच्याकडे हे जे काम करणारे दीपंकर माजी, सोमीन बोरा आणि इतर 4 अशा 6 लोकांनी त्यांच्याकडे जे सोन्याचे दागिने बनवण्यासाठी दिलेले होते, साधारणतः त्याचं वजन आहे 2021 ग्रॅम. त्याच्यामध्ये काही सोन्याचे दागिने आहे, लगड आहे, असे हे चोख जे सोनं आहे त्या सोन्याची साधारणतः किंमत आहे 1,01,05,000. तर एवढ्या किमतीचा हा जो मुद्देमाल आहे, तर या लोकांनी त्यांच्या ताब्यामध्ये असताना याचा एक अफरातफर करून किंवा स्वतःच्या फायद्यासाठी हे लोक घेऊन गेलेले आहेत. आमच्याकडे हा गुन्हा दाखल आहे आणि आम्ही त्याचा तपास करीत आहोत. त्याच्यामध्ये साधारणतः आणखी काही लोकांची तक्रारीमध्ये वाढ होऊन या सोन्याच्या किमतीमध्ये वजनामध्ये वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या प्रकारचा गुन्हा यापूर्वी पण कोतवालीला दाखल झालेला होता, तो डिटेक्शन झालेला आहे आणि या गुन्ह्याचे डिटेक्शन लवकरात लवकर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याच्यामध्ये साधारणतः आमच्या 3 टीम तयार केलेल्या आहेत. सायमल्टेनियस स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस देखील याचा तपास करत आहेत.